जळगाव जामोद तालुक्यातील श्री महासिद्ध महाराज यात्रेला माघ शुक्ल दांडी पौर्णिमेला मध्यरात्री महापूजा झाल्यावर चोवीस फेब्रुवारी पासून यात्रा उत्सवाला सुरुवात झाली आहे. यात्रेनिमित्त आयोजित ज्ञानेश्वरी पारायण व कीर्तन सप्ताहाची काल्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली. सकाळी आठ वाजता महासिद्ध महाराजांच्या पादुकांची टाळ मृदुंगाच्या निनादात व महासिद्ध महाराजांच्या जयघोषात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर काल्याचे कीर्तन झाले व महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. डफड्याच्या निनादात खास पेहराव परिधान करून हातात मोरपीस घेऊन नाचत नाचत भक्त मंडळी कुंभाराचा आवा लुटत मंदिरा भाविकांची अलोट गर्दी उसळली. यामध्ये आकाशी पाळणे, ब्रेकडान्स, हॉटेल्स, खेळणींचे दुकाने आणि इतर अनेक दुकाने मोठ्या प्रमाणात थाटली आहेत. पुढील सप्ताहभर चालणारा हा उत्सव आनंदाचे डोही आनंद तरंग असा असतो. प्रशासनाच्या वतीने यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मध्य प्रदेशाच्या सीमेवर वसलेल्या या यात्रेत आदिवासी बांधव मोठ्या संख्येने हजेरी लावतात. डोंगर दऱ्यातून येणाऱ्या भक्तांकरिता यात्रेच्या बाहेर पार्किंग, पिण्याचे पाणी, आरोग्य सुविधा, एस टी महामंडळाकडून यात्रा स्पेशल बसेस सुरू करण्यात आल्या आहेत. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, धानोरा.
आलो, लय लांबून आलो. आमचा लय फार अ, खर्च अ, जास्ती झाला आणि यात्राचं काही एवढ्या भर भर भरून राहिली नाही. काही आमचा सहकार्य करा. आणखीन अ, हे गोष्ट, आमचा धंदा लय फा फार कमी दिसतो, हे तुम्ही सहकार्य करा. धानोरा यात्रामध्ये सुमित टागीवाला, कयूम गवळी बोलतो चिखलीवरून. बस.